नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण लाईव्ह ॲव्होकॅडो शेतामध्ये आहोत. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ॲव्होकॅडो हे जी ग्राफ्टिंग आणि जे फळं आहेत हे तुमच्या शेतातलेच आहेत का आणि तुम्ही रोपांची ग्राफ्टिंग इथंच करतात का? तर अशा शेतकऱ्यांसाठी आपण आज व्हिडिओ तयार करत आहोत की आपण जी ही फळं दिसत आहेत आज आपल्या शेतामध्ये लाईव्ह आहेत आणि हे फळं आता 1 ते 1.5 महिन्यांनी मॅच्युअर होऊन हे हार्वेस्टिंगसाठी तयार होणार आहेत. तर अतिशय चांगलं फळ आहे. ह्या फळाची गुणधर्म म्हणलं तर BP, sugar, cancer या फळावर हे फळं चालतात आणि ह्याला मार्केट बरेच शेतकऱ्याचं म्हणणं आहे कुठं आहे, तर आता जिल्ह्याच्या ठिकाणी मॉल किंवा मार्केट फ्रूटवाले इझी घेतात. त्यांना हे फ्रूट जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध मिळत नसल्यामुळे ते बाहेर मार्केटमध्ये आणून इथे आणून विकतात. तर आपण आता ही मॅच्युअर झालेली जी ही कलम जी काडी आहे ही कलमसाठी वापरतो. आता मी लाईव्ह तुम्हाला आज ग्राफ्टिंग करण्यासाठी काय काय असतं, कसं असतं, इथं आपण मॅच्युअर झालेली काडी आहे. आता ही कट केलेली आहे आणि कट केल्याच्या नंतर हे अशा फांद्या काढून आता आपण नर्सरीमध्ये जाऊन कसं कलम करतो आहे हे तसे दाखवणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता आपण एकदम मॅच्युअर झालेली आर्का सुप्रीमची जी ही ब्रँच आहे ती कलम करण्यासाठी आता नर्सरीमध्ये आपल्या लाईव्ह आहेत. आपण ही मॅच्युअर झालेली काडी आणलेली आहे. हा जो रुस्टॉक आहे <laughs> ह्या रुस्टॉकवर आता आपण ग्राफ्टिंग करणार आहोत. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ग्राफ्टिंग इथंच करताय का, तर 100% आपण ग्राफ्टिंग इथंच करतो आहोत. तर हे लाईव्ह तुम्हाला आज दाखवणार आहे. फक्त आपल्याकडं रुस्टॉक उपलब्ध नसल्यामुळे आपण बाहेर राज्यातून रुस्टॉक उपलब्ध करण्याचं काम करतोय. हे पाहू शकता, हे रुस्टॉक आहे. आपण हे ब्लॅक सॉइलमध्ये आपण रोपं तयार करत आहोत. खालचा जो रुस्टॉक आहे त्याला असं ग्राफ्टिंग करून तर स्वतः आपण ग्राफ्टिंग करतोय. आणि ह्या रोपांची प्रक्रिया ग्राफ्टिंग आणि कलम बांधल्यापासून 15 ते 20 दिवसामध्ये ह्याला कोंब फुटायला सुरुवात होते. तर आपण पाहू शकतोय की नंतर हे ग्राफ्टिंग केल्याच्या नंतर ह्याला माउचर आणि योग्य टेम्परेचर देण्यासाठी आपल्याला हे कॅप लावणं गरजेचं आहे. आता हे आपण रोप ग्राफ्टिंग करून ठेवल्याच्या नंतर आपल्याला 10 ते 15 दिवसाच्या नंतर एक असं रोपाला एक ब्रँच फुटायला तयार होते. हे ब्लॅक सॉइलमध्ये रोप तयार केलेलं आहे आणि हे तुम्हाला दाखवण्यासाठी डेमो आहे. तर ह्याला आपण 10 ते 12 दिवसा अगोदर ग्राफ्टिंग केलं होतं. ते तुम्ही पाहू शकता की ह्याला ब्रँच यायला सुरुवात झालेली आणि हे ग्राफ्टिंग केलेलं आहे. त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांना ॲव्होकॅडो संदर्भात काही माहिती पाहिजे असेल किंवा ॲव्होकॅडोचे विद्यापीठाने संशोधन केलेली व्हेरायटी आपल्याकडे अर्का सुप्रीम ही व्हेरायटी शेतकऱ्यांसाठी 42 डिग्री तापमानामध्ये उपलब्ध आहे. तर शेतकरी शेतीला विजिट देऊन रोपं बुकिंग करू शकतात. माझा मोबाईल क्रमांक आहे 7875185032. धन्यवाद. जय जवान, जय किसान.